हात आहे ना आपला खूप दुखतो, मान दुखते, हा एक एकच हात आपला हा शोल्डर खूप जास्त दुखत असते किंवा स्पॉन्डिलायटिसचा त्रास आहे किंवा ना आपल्या हातांना अशा मुंग्या येतात किंवा असे हात एकदम सुन्न होतात, तर त्याच्यासाठी काही एकदम सोपे व्यायाम सांगणार आहे. एक महिना दररोज करायचे आहे, दिवसातून दोन वेळा सुद्धा करू शकता, एवढे सोपे व्यायाम आहेत. सगळ्यात पहिला व्यायाम आपण पाहणार आहोत. बघा, आपल्याला बोटं अशी आपले हात समोर ठेवायचे आणि बोटं आतमध्ये पूर्ण स्ट्रेच करायचे. हा, मुठी बनवायची हाताची, पुन्हा हळूहळू ओपन. बघा, एकदम सोपं आहे. यामुळे पूर्ण तुमच्या हाताच्या ज्या ह्या नसा आहेत ना, ब्लॉकेज झालेले आहेत, ते पूर्ण ओपन होणार आहेत. हा, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे. आता हे तुम्हाला किमान दहा वेळा करायचं. त्यानंतर काय करायचंय, दोन्ही हात असे ठेवायचे. हा, पूर्ण बोटं एकमेकांना जॉईन आणि फक्त क्लॅप करायचे. One two three four five असं दहा वेळा करायचंय. आणि आता हे शोल्डर, मान खूप दुखते, त्यांनी काय करायचंय, आपल्याला आपली शोल्डरला फक्त रोटेट करायचंय. बघा, क्लॉकवाईज करणार आहोत. हा, शोल्डर वरती उचलली, पुन्हा वन टू, तुम्ही हातांची सुद्धा मुवमेंट करू शकता. थ्री, असं तुम्ही क्लॉकवाईज केलं पाच वेळा की तुम्हाला अँटी क्लॉकवाईज पाच वेळा करायचंय. हा, जो पण तुमचा इथे जो कडकपणा आहे ना, स्टीफनेसपणा, तो कमी होणार आहे. फाय फाय वेळा करायचा आहे. आता त्यानंतर आपण आपल्या ह्या मानेसाठी, मान खूप जास्त दुखत असेल ना, त्यासाठी काय करायचंय, मान हळूहळू वरती स्ट्रेच, पुन्हा श्वास सोडत खाली, श्वास घेत मान वरती, श्वास सोडत खाली, असं किमान दहा वेळा तरी करायचंय. आणि त्यानंतर आपण पुन्हा इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत तुम्हाला मान उजव्या साईडला स्ट्रेच करायचे, इथे स्ट्रेचिंग जाणवली पाहिजे. पुन्हा श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत डाव्या साईडला, असं किमान तुम्हाला दहा वेळा करायचंय. आता नेक्स्ट काय करायचंय, दोन्ही हात असे इंटरलॉक करायचे आणि बरोबर पाठीमागे ठेवायचे. हा, ज्या लोकांना स्पॉन्डिलायटिसचा त्रास आहे त्यांनी सुद्धा हा व्यायाम करायचा आहे, खूप छान आहे. काय करायचंय, श्वास घेतला, पूर्ण एल्बो जवळ घेऊन यायचे, पुन्हा हात पाठीमागे स्ट्रेच. बघा, श्वास सोडून द्यायचा आहे. वन टू थ्री, हा, असं तुम्हाला किमान दहा वेळा करायचं. आता शेवटला आपण एक एक्सरसाइज पाहणार आहोत. काय करायचं, हाताची अशी मुठी बनवायची, हात एकत्र असणार आहेत आणि फक्त हात पाठीमागे स्ट्रेच करायचे. जेवढा हात स्ट्रेच होतोय तेवढा, बस. वन, श्वास घेतला, श्वास सोडत हात समोर, टू, हा, असं तुम्हाला दहा दहा वेळा करायचे. नक्की करून पहा, नक्की आराम वाटणार आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. आपण अशाच एक्सरसाइज व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.